वरती जोडली जाते. भालाच्या टोकासारखा आणि सोन्याचं पाणी अंगावर खेळल्यासारखी देखणी तब्येत दिसणारा अभिषेक घार्गे, हात वरती करा. क्रांती कारखाना कुंडला सराव कडेगावला, अभिदादा क्रीडा संकुलन कडेगावला सराव करतो. निलेश वायदंडे वस्ताद आणि उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळे यांच्या मार्गदर्शकाखाली विरुद्ध अक्षय चौगुले हा कोल्हापूर जिल्ह्यातला पलान भोसले आमशाळाला सराव करतो. शहाजी नाना पवार यांचा पट्टा. ही कुस्ती आनंदा निवृत्ती मुळीक व सूर्यकांत आनंदा त्यांना कौतुक करावं वाटतं. 1 आणि 2 नंबरच्या कुस्तीच्या देणगीत त्यांनी सांगितलेलं आहे की गावाने कितीही रुपयाची कुस्ती लावू द्या, पण त्याचं देणगीदातत्व ही आमच्याच कुटुंबाकडे राहणार. असं कमी पाहायला मिळतं बरं का. आदरणीय कैलासवासीय रंगनाथ बाबा मुळीक यांच्या स्मरणार्थ दीपक सेठ मुळीक आणि विश्वास सेठ मुळीक पोलीस पाटील यांनी 1 नंबरची कुस्ती 51,000 रुपये आणि चषक आणि 2 नंबरची कुस्ती आनंदा निवृत्ती मुळीक त्यांचे चिरंजीव सूर्यकांत आनंदा मुळीक यांच्या वतीनं. सलामी झडलेल्या तुल्यबळ अशी लढत लागलेल्या, डोक्याला डोकं लागलं आणि आता आणि धोबी, अरे बाप रे बाप, एक घातकी पलवान अक्षय चौगुले धोबी लावण्याचा प्रयत्न. पुन्हा कलाजन 100 आणि 50च्या जोडीतल्या पलवानाने खेळा अशी दोन्ही पोरं खेळायला लागले. टाळा तर करा की टाळा तर करा. आणि आता अभिषेक घार्गे सावध झाला, पकड मजबूत केलेले आहे, कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. त्याला अक्षयचा बऱ्यापैकी अंदाज आला. खरं कौतुक आहे ती कुस्त्या जोडणाऱ्यांचं. हो, ईश्वरा बापू डोम आणि निलेश वायदंडे वस्ताद या दोन रत्न पारखेने ही कुस्ती मैदान जोडलेलं आहे. संपूर्ण कुस्ती मैदान जोडण्यासाठी निमसोडकरांना निलेश वायदंडे वस्तांनी सहकार्य केलं. एकदा निलेश वायदंडे वस्तासाठी टाळा तर करू मंडळी. पडद्याच्या पाठीमागं राहून कुस्तीसाठी झटणारा हा प्रामाणिक वस्ताद, एक कष्टाळू वस्ताद आहे. अभिषेकनं पकड मजबूत केली. 1 नंबरचे पलवान चला, भारत पवार महाराष्ट्र चॅम्पियन सिद्धार्थ साळुंके चला. भारत पवार आला शिवाजीनगरच्या मातीतला पलवान, सांगली जिल्ह्याचा ओपन गटातनं प्रतिनिधित्व करणारा पलवान आहे. एक आशेचं किरण आहे भारत पवार, तो महाराष्ट्र चॅम्पियन आहे त्याच्या वजन गटातला. आणि सिद्धार्थ साळुंके सैदापूरकर चला. अभिषेकनं पकड मजबूत केले. अक्षय चौगुलेचे हा कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान आहे. भोसले आमशाला सराव करतोय, कष्टाळू पोरगा आहे. काय तब्येत आबा, गोटीबंद बांधायची तब्येत, धुबी लावण्याचा त्याचा प्रयत्न होता आणि घुटना आणि जबरदस्त घुटना, घुटना, घुटना आणि घुटना, घुटण्यावरती अभिराज क्रीडा संकुलनचा उगवता तारा अभिषेक घार्गे उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळे यांचा पटा, निलेश मैदान यांचा पट्टा विजय झालेला. सूर्यकांत आनंद मुळीक यांच्या वतीनं 1000 रुपयाचं बक्षीस अभिषेक घार्गे पलवानासाठी आलेला आहे.
दीपक सेठ. दीपक सेठ, तुम्ही आकड्यावरती या, ती गदा घ्या.
अभिषेक गाडगे पैलवान, गाडगे पैलवान विजयी झाला.
आणि आता.